वैभववाडीत भाजपनं ठाकरे सेनेला जोरदार धक्का दिलाय. ठाकरे सेनेचे शहर प्रमुख शिवाजी राणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय. आमदार नितेश राणे, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश झाला. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपात पुन्हा इन्कमिंगला सुरुवात झाली आहे. वैभववाडीत ठाकरे शिवसेनेच्या शहर प्रमुखांनी सेनेची साथ सोडली आहे. राणे यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. राणे यांच्या सोबत सुधाकर आत्माराम शिर्के, सुहास राणे, धनंजय राणे, हर्षल मोरे, सुनील मोरे, समाधान रावराणे यांनी भाजपात प्रवेश केलाय. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रमोद रावराणे, नासिर काझी, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, दिलीप रावराणे, जयेंद्र रावराणे यांसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.